लई वयानं लई रसपोळ्या खाऊ घातल्या त्या बाप. ओ नुसती ढेंडाळी लागायली बाबा. रसा येतच आता जाऊ ना, इथं बसतो, छान दिसायला जरा जागा. पाणी वा, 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 वा. आता कशी दूर बापा. आया मायो, कोण नाही का? तळ्याला जाऊन होतो.
गोपाळ, अं, तुला माहित आहे का नाही?
हा. नाही रे.
तात्या काल फाशी घ्यायला निघालते.
फाशी घ्यायला?
हा.
कशामुळे?
तात्याला त्याच्या युवानं रस रस पोळ्या खाला बोलील नाही म्हणून तात्या फाशी घ्यायला निघालते.
बाप, मग कालपासून मला दिसलं नाही रे, त्याच्यामुळे मग आलो मी.
अरे ते ह्याच्या रानामध्ये चालले तर परसाकडला तीन चार वेळा गेले तर नुसते चळ हागाले तर पातळच.
हा. अरे तिथली बॉटल एक नेली होती, ती बॉटल फुटकी होती रे बॉटल. अरे शंकर, कुठं?
मायला तात्या दिसायले तर तिकडं तळ्याकडं आपल्या.
अरे ते काय तिकडे चालेल धुवायला ते
अरे
मायला काय फाशी.
बॉटल तिकडे घेऊन.
चल चल चाल.
बायला कोण बघ नाही की गावात लई इज्जत आहे. आता तळ्याला धुतो जाऊन. पाणी आहे, पाणी आहे. तळ्याला धुतो आता. जातो इथूनच. बाबा, बाबा, ए, बाई, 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 बाई,
ए तात्या तात्या
तात्याने जीव दिला काय की रे? पळा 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 पळा. अ, जीव नाही, हे धुवायला आलंय. वा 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 वा.
तात्या
हा.
तात्या,
नाही.
हा.
हा.
अरे त्याच्यानंच माश्या मेल्या तळ्यातल्या.
नाही नाही बापू,
जरा म्हातारपणा जरा कमी खायचं की खाणं राहतंय का?
नाही. पाणी मग पळाल तो खाली किती आहे ते.
हा, पाणी राहतंय की.
पाणी उलीसच आहे आपल्या तळ्यात. हा.
या वर
आता कसं येऊ बापू?
तात्या, आता तुमच्या गावामध्ये थुमकाच उठतो, थुमकाच उठतो.
नको नको ये
चला चला आता.
चला चला ए, चला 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 चला.
अयो बापू, आय नको या याय बापू.
तात्या तर इथेच तात्या तर इथेच.
होती हातभरी तर ती गेली. वा वा वा.